पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती अशी की पोलीस भरती 2025ची जी प्रक्रिया आहे ती 15 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. गृह विभागाकडनं ही माहिती मिळालेली आहे, ज्यामध्ये जी रिक्त पदं 2024ची आहे आणि डिसेंबर 2025पर्यंत ज्या जागा खाली होणार आहे, एकंदरीत या सर्व जागेंचा विचार करून जवळपास 10,000 पदांच्या संदर्भामध्ये एक पोलीस भरती विचारात सध्या घेण्यात आलेली आहे. ही 15 सप्टेंबरनंतरच होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आता उन्हाळा आहे, त्यानंतर गणेशोत्सव महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि 2025चा गणेशोत्सव हा 27 ऑगस्टला आगमन आहे आणि 6 सप्टेंबरला गणेश विसर्जन आहे. त्यामुळे पावसाळा झाल्यानंतर, उन्हाळा पावसाळा झाल्यानंतर एकंदरीत ही भरती सुरू होईल. कारण मागच्या वेळेस ज्या 17,000 जागा होत्या त्यासाठी जवळपास 17 लाख अर्ज आले होते. त्यामुळे एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं नियोजन करायला एक पुरेसं मनुष्यबळ लागतो, तेवढा वेळही लागतो. साधारणतः ही जी भरती आहे या भरतीलाही अंदाजे 12 ते 13 लाख अर्ज जाण्याची शक्यता आहे आणि त्या हिशोबाने त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी एक 3 ते 4 महिन्याचा कालावधी या सगळ्या प्रोसेसला लागणार आहे. म्हणून 15 सप्टेंबरपासून 2025ची भरती जी आहे ती होणार आहे. यामध्ये रिक्त पदं ही जवळपास 10,000च्या आसपास भरण्याला मान्यता दिलेली आहे. भरतीची पूर्ण प्रक्रिया ही 4 महिन्यात ॲट एनी how complete करायची आहे. या भरतीसाठी तुम्हाला एका वेळेस फक्त एकच अर्ज भरता येईल. जर एखाद्या विद्यार्थ्याने 2 अर्ज भरले असतील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तर ते अर्ज बाद केले जातील. त्यामध्ये अशी पण एक गोष्ट सांगितलेली आहे की समजा एका विद्यार्थ्याने एका जिल्ह्यात अर्ज भरला आणि दुसऱ्या जिल्ह्यात अर्ज भरला आणि दुसऱ्या जिल्ह्यातल्या ग्राउंडवर तो नजरचुकीने का असेना हजर राहिला तर त्याचा जो अर्ज आहे तो बाद केला जाणार आहे. सुरुवातीला मैदानी चाचणीनंतर लेखी चाचणी होणार आहे आणि याच्यासाठी जो रेशो ठेवलेला आहे तो 1:10 ठेवलेला आहे. म्हणजे एका पदासाठी 10 मुलं हे लेखी चाचणीसाठी हे पात्र केल्या जाणार आहे. त्यामुळे या भरतीच्या तयारीसाठी आज जवळपास मार्च महिना आहे, आजपासून विद्यार्थ्यांनी छान तयारी करावी. जवळपास मार्च आज संपत आला आहे, 25 मार्च आहे आज. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 6 महिन्याचा कालावधी आपल्याकडे आहे आणि मला असं वाटतं या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आपला खूप छान अभ्यास होऊ शकतो. एकदम इझी आहे, ग्राउंड तुम्ही छान करा, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पोलीस भरतीची जी लेखी परीक्षा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. 25-25चे 4 सेक्शन आहे. 25ला मराठी, 25ला गणित, 25ला बुद्धिमत्ता आणि 25ला GK. 100पैकी 90+ आपले मार्क्स कसे येतील यासाठी तुम्ही तयारी करायला पाहिजे. या संदर्भात तुम्हाला कसलीही मदत लागली तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता. मी हे व्हिडिओज आत्तापासून चालू करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, तर चॅनललासुद्धा तुम्ही नक्की सबस्क्राईब कराल आणि जसं आधी तुम्ही रिस्पॉन्स देत होते तसाच रिस्पॉन्स देणार. मी SACHINN ATKARE तुम्हा सर्वांना तुमच्या आगामी पोलीस भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.